नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIमध्ये मी बनवलेलं आहे कढई पनीर पुलाव. तुम्ही कढई पनीर तर खाल्लं असेलच, तर आज कढई पनीर पुलावसुद्धा आपण बघून घेऊया. तर चला आपण MANUU KI RASOIमध्ये जाऊन याची रेसिपी बघून घेऊया. तर मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि हे तांदूळ बासमती चावल आहे, बासमती तांदूळ आहे दावत ब्रँडचे. तर आपल्याला इथे याला छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. आणि मोस्टली जेव्हा आपण पुलाव बनवतो ना, तर त्यावेळी आपल्याला अर्धा तास आधी तरी तांदूळ भिजत ठेवायचे आहे. तर त्यानंतरची आपण रेसिपी बघून घेऊया. मी इथे कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि तिथे एक चम्मच तूप टाकलेलं आहे. हे शुद्ध देसी तूप आहे. आणि त्यानंतर एक चम्मच तिथे तेल टाकलेलं आहे आणि याला छान गरम होऊ दिलं. त्यानंतर मी थोडं जिरं टाकलेलं आहे आणि त्यानंतर मी दोन कांदे गरम म्हणजे थोडे बारीक करून बारीक करून टाकलेले आहे आणि त्याचा छान गोल्डन ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहे. इथे तीन ते चार मी लाल मिरच्या घेतल्या आहे आणि तीन तेजपत्ते घेतलेले आहे. याला पण थोडा वेळ तेलामध्ये होऊ द्यायचं छान. आणि त्यानंतर एक चम्मच अद्रक लसूणचा पेस्ट टाकायचा आहे. आणि जर तुम्ही अजूनपर्यंत MANUU KI RASOIला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पटकन ते पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि त्यानंतर मी इथे काही व्हेजिटेबल ॲड करते आहे. तर व्हेजिटेबलमध्ये इथे फुलकोबी आणि आलू घेतलेला आहे. जर तुम्हाला आणखी व्हेजिटेबल ॲड करायचं असेल तर ॲड करू शकता, जसं ग गाजर आहे किंवा शिमला मिरची आहे तर तुम्ही टाकू शकता. आणि नंतर मी इथे अर्ध वाटी मॅपको मटर घेतलेले आहे. तर बघू शकता याला छान तेलामध्ये होऊ द्यायचं आहे. या प्रकारे इथे तेलामध्ये थोडं होऊ दिलं. त्यानंतर इथे आपण टमाटर टाकून घेतलेले आहे. दोन मी मध्यम आकाराचे दोन टमाटर घेतलेले आहे, तर ते इथे टाकून घेतलेले आहे. बघू शकता. ज तुम्ही किती जणांनी, आपल्यापैकी किती जणांनी तुम्ही कढई पनीर पुलाव खाल्लेला आहे तर प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि अगर नसेल खाल्ला तर प्लीज या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर याला थोडा वेळ आपण स्टीम होऊ द्यायचा आहे तेलामध्येच छान. तर बघू शकता आपल्या पूर्ण भाज्या पन्नास पर्सेंट तरी कुक झालेल्या आहे, फिफ्टी पर्सेंट कुक झालेल्या आहे. तर या प्रकारे आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी इथे एक चम्मच तिखट टाकलेलं आहे. तिखट हे कमी तिखट आहे, म्हणजेच आपलं हे काश्मीरी मिरची तिखट आहे. फक्त हे फ्लेवरसाठी किंवा कलरसाठी मी टाकलेलं आहे. आणि तसं ऑलरेडी आपण इथे लाल मिरची टाकलेलं आहे. आणि जर का लाल मिरची नसेल टाकायच्या तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. आणि बिलकुल किंचित कमी म्हणजे अर्धा चम्मचपेक्षाही कमी इथे हळद मी टाकलेली आहे.
आणि त्यानंतर जे आपण अर्धा तास आधी पाण्यात भिजत ठेवलेले तांदूळ होते तर ते तांदूळ टाकून द्यायचे आहे. एकदम झटपट बनते ही रेसिपी आणि बेसिक सामानापासून कुठलंही धावपळ करावं लागत नाही सामानासाठी आपल्याला आणि खूप छान बनते. जर तुम्हाला मुलांच्या टिफिनवर द्यायची असेल किंवा मिस्टरांच्या टिफिनवर द्यायची असेल तर तुम्ही बनवून देऊ शकता. खूप छान अशी रेसिपी बनते. तर त्यानंतर मी इथे अर्धा निंबू पिळून घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे गरम पाणी टाकलेलं आहे. शक्यतो तुम्ही पुलावमध्ये गरम पाणीच टाका. तर मी बॉईल करून घेतलेलं पाणी होतं आणि त्यानंतर मी इथे छान आवश्यकतेनुसार मीठ टाकलेलं आहे आणि याला छान झाकून ठेवायचं आहे. तर तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर मी इथे पन्नास ग्राम पनीर घेतलेलं आहे, त्याचे छान छोटे छोटे क्यूब करून घेतलेले आहे आणि ते आपण तेलामध्ये सॉटे करून घ्यायचं आहे. जास्त म्हणजे तळायचं नाही आहे, थोडं तेलामध्ये आपल्याला सॉटे करून घ्यायचं आहे, कारण जर याला आपण डीप फ्राय केलं तर ते रबरसारखे होतील, तर आपल्याला तसं नाही झालं पाहिजे आहे. तर या प्रकारे आपण इथे थोडे सॉटे करून घेतलेले आहे. तर बघू शकता दहा मिनिटातच आपला पनीर कढई पुलाव बनवून तयार आहे. इतका झटपट आणि इतका छान टेस्टी हा पुलाव झालेला होता, घरी सर्वांना आवडला. तर आपण जे सॉटे करून घेतलेले पनीर होते तर ते पनीरचे पीसेस आपण वरून इथे टाकून घेऊया चम्मचने एक एक करून. तर तुम्ही या प्रकारे नक्कीच बनवून बघा, नक्कीच तुम्हाला सर्वांना आवडेल. आणि त्यानंतर आपण इथे थोडा सांबार स्प्रिंकल करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी तर सांगायला विसरू नका आणि बनवायलासुद्धा विसरू नका. अशी ही आजची आपली रेसिपी होती. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी बनवून राहा मन्नू की रसोईमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि भेटत राहूया अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. खात राहा, खुश राहा आणि मस्त राहा.